नमस्कार मैत्रिणींनो, सखीनं तुमचं स्वागत आहे माझ्या Archana Vaibhavi Kitchenमध्ये. आज आपण की नाही झटपट होणारी अशी भाजी करणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, मोठं मध्यम कूट घेतलेलं आहे, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. आता आपण काय करूयात, हे टोमॅटो चिरून घेऊयात. आता मी काय केलेलं आहे, छोट्या आकारात टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. याच्यात अर्धा चमचा तिखट, तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर मी आणखीन थोडंसं तिखट टाकलं आहे, कोथिंबीर आहे तेवढी, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा डाव तेलाचा असा 1 चमचा घेतलेला आहे आणि कूट घेतलेला आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं मी आहे तेवढं सगळंच कूट टाकलेलं आहे. आता आपण काय करायचं, हे हाताने पूर्ण मिक्स करायचं. चवीनुसार मीठ घाला. झाली आपली भाजी तयार. खूप छान चपाती बरोबर खावा, भाकरी बरोबर खावा, मस्त भाजी आपली तयार.